किरकोळ कारणावरून रिक्षा ड्रायव्हरवर चाकू हल्ला करून त्यास गंभीर जखमी केल्याची घटना विश्रामबाग रेल्वे फाटक महापालिकेच्या खोक्याजवळ घडली. या प्रकरणी भाऊसाहेब राजाराम बिरंजे वय तेहतीस राहणार वारणाली विश्रामबाग यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून संतोष मगदूम राहणार विद्यानगर गल्ली नंबर तीन सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी जेवण करून गुरुवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास विश्रामबाग रेल्वे फाटक महापालिकेच्या खोक्याजवळ बसले होते. तेव्हा संशयित आरोपी संतोष मगदूम हा तिथं आला. त्याचे त्याच्या मित्रात भांडण झाले होते. त्यावेळी फिर्यादी दोघांच्या भांडणामध्ये पडले नव्हते. याचा जाब संशयित आरोपीनं फिर्यादींना विचारला, तू मध्ये का पडला नाहीस, भांडणे तूच लावतोस असे म्हणून तो फिर्यादीस शिवीगाळ करू लागला. अचानक त्याच्याजवळ असलेल्या चाकूनं फिर्यादी यांच्यावर वार करून फिर्यादीस जखमी केले आणि तो तिथून पळून गेला. या प्रकरणी फिर्यादीनं शुक्रवारी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून त्यानुसार पोलिसांनी संतोष मगदूम याच्यावर गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.